प्राध्यापक सुरेश जाधव सर यांचा सेवानिवृत्ती सत्कार सोहळा, वडाच्या झाडाला पाणी घालून आदर्श निर्माण करणारा सोहळा भाचे मंडळी आयोजित शिवाजी विद्यापीठातील क्रीडा प्रमुख माननीय शरद बनसोडे सर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी हरीश वाघमारे, कवठे महांकाळ.
मी प्राध्यापक सुरेश मारुती जाधव, बळवंत कॉलेज विटा येथून 31 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहे. त्यानिमित्त कवठेमहांकाळ येथे माझी सर्व भाचे मंडळी यांनी शाही दरबार हॉल या ठिकाणी माझा सेवापूर्ती सत्कार समारंभ आयोजित केला. या कार्यक्रमासाठी शिवाजी विद्यापीठ क्रीडा विभागाचे डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर शरद बनसोडे सर, त्याचबरोबर शिक्षण महर्षी बापूजी साळुंके महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर आकाश बनसोडे सर हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. या माझ्या सेवापूर्ती समारंभानिमित्त माझे सर्व नातेवाईक, पाहुणे मंडळी आणि कवठे महांकाळमधील माझे सर्व खेळातील सहकारी मित्र, ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक अमोलकुमार वाघमारे, विशाल उर्फ लालासाहेब वाघमारे, हरीश वाघमारे, अतुल वाघमारे, व्यंकटेश वारे, शंतनू वारे या सर्व भाचे मंडळींनी अतिशय परिश्रम घेऊन हा माझा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केला. त्याबद्दल मी या सर्व मंडळींना धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपल्या या CT India News चॅनेलला सुद्धा या चॅनेलच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.